आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. छत्रपती शिवाजी महाराजांनी समाजातील 18 पगड जाती जमातींना सोबत घेऊन स्वराज्य उभारून लोककल्याणकारी शासन व्यवस्था निर्माण केली. सर्वांच्या प्रगतीसाठी कार्य करणारे तसेच लोकशाहीचा पाया घालून संपूर्ण जगाला सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी धर्मग्रंथ, धर्मस्थळ, स्त्रिया, लहान मुलं यांचा सर्वांनी सन्मान करावा असा नियम केला. शिवाजी महाराजांचं चरित्र प्रत्येकाला जीवन जगत असताना मोठी स्फूर्ती देत असून योग्य मार्ग दाखवत असल्याचं शिवव्याख्याते आप्पासाहेब गायकवाड यांनी सांगितलंय. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी छत्रपती शिवाजी चौकामध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी ते बोलत होते. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवराम वाघचौरे होते. सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, काकासाहेब गायकवाड, गगनगिरी विद्यालयाचे प्राचार्य रमेश वाळे, जिल्हा परिषद मुख्याध्यापक संजय बोरसे, कविता देशमुख, अरुणसाहेब देशमुख, गंगाराम वाघचौरे, उमाजी जोरवेकर, दूध संघ संचालक रवींद्र रोहम, राजेंद्र देशमुख, अजित मांडे, उत्तम नाना राहिंज, बाबासाहेब राहिंज, रामराव देशमुख, विनोद साळवे, बाळासाहेब करपे, नवनीत देशमुख, बाळासाहेब निकम, निलेश सत्तर, पोपट साळवे यांसह ग्रामस्थांची देखील मोठ्या संख्येनं हजेरी होती. यावेळी पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं आणि त्यानंतर दीप प्रज्वलन करून महाराजांची आरती झाली. परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मा जिजाऊ, संभाजी महाराज, शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, राम लक्ष्मण सीता हिरकणी, माता रमाई, अहिल्याबाई होळकर, महात्मा फुले, शिवबाचे मावळे तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे यांची वेशभूषा करत मिरवणुकीत रंगत आणली. तर डीजे किंवा कोणतंही वाद्य न वाजवता छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करत गावातून मिरवणूक काढली गेली.
आज जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जगाच्या कानाकोपऱ्यात होत आहे. त्या निमित्तानं आज छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आपल्याला स्मरण व्हावं, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नक्की काय हे आम्हाला समजावं, त्या दृष्टिकोनातून आपण या व्याख्यानाचं आयोजन केलं, त्याबद्दल मी या सर्व आयोजकांना धन्यवाद देतो.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आज ही सर्व माझ्यासमोर बसलेली चिमुकली लहान लहान लेकरं आज विविध ड्रेसमध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कुणी छत्रपती शिवाजी महाराजांची ड्रेपरी केली, कुणी मावळ्यांची ड्रेपरी केलेली आहे, कुणी सावित्रीबाई फुलेंची ड्रेपरी केलेली आहे. हे सर्व लहान लेकरं आज या सर्व महापुरुषांच्या पोशाखामध्ये या ठिकाणी आलेले आहेत, ज्यांनी कुणी ही संकल्पना मांडली आणि अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये या सर्व महापुरुषांच्या विचाराचं एक नेपथ्य या ठिकाणी करण्यात आलं. त्या निमित्तानं या मुलांच्या मनावरती तुम्ही बिंबवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे की आपले महापुरुष कोण आहेत, त्यांची ओळख व्हावी, ते या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही केलं. त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंदांना, त्या त्या शाळांना आणि कॉलेजला या सर्वांना मी धन्यवाद देतो. कारण कसं असतं की आम्हाला आमचे महापुरुष हे प्रतिमांमधून माहीत असतात, त्यांच्या फोटोमधून माहीत असतात, त्यांच्या पुतळ्यांमधून माहीत असतात, परंतु त्यांच्या विचारांमधून आम्हाला कळायला थोडा उशीर होत असतो. आज मी आल्यानंतर या ठिकाणी आरती घेण्यात आली. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराज आमच्या हृदयामध्ये आहेत, छत्रपती संभाजी महाराज आमच्या हृदयामध्ये आहेत. या देशामध्ये ज्या ज्या महापुरुषांनी महानायकांनी आमच्यासाठी काम केलं, या देशातल्या माणसांना घडवण्याचं काम केलं आणि या देशामध्ये एक नवीन विचार समतेचा, स्वातंत्र्याचा, न्यायाचा आणि बंधुतेचा प्रस्थापित केला, त्या सर्व महापुरुषांचे विचार आम्हाला माहीत असले पाहिजेत. आमच्या महापुरुषांना आम्ही ज्या वेळेस देव बनवतो त्यावेळेस आम्ही त्यांच्या विचारापासून दूर जात असतो आणि उत्साहामध्ये गुंग होत असतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती व्याख्यानाच्या निमित्ताने तुम्ही आयोजित केली, त्याबद्दल मी धन्यवाद यासाठी देतो की छत्रपती शिवाजी महाराज आमच्या मेंदूमध्ये समजले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढं म्हणून चालणार नाही, तर शिवाजी महाराजांचे विचार काय होते, त्यांनी का सगळं त्यांचं आयुष्य त्याग बलिदान समर्पण केलं, हा विचार आपण समजून घेतला पाहिजे. या लहान मुलांपासून ते आमच्या शेवटच्या माणसापर्यंत हा विचार आम्हाला समजला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आजच्या व्याख्यानाचं नियोजन आहे. आजच्या व्याख्यानाचा विषय जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेरणादायी कार्य किंवा शिवाजी महाराज आम्हाला प्रेरणादायी कसे ठरतात या निमित्ताने या विषयावरती मी बोलणार आहे. आमच्या इथे शिक्षक आहेत, अतिशय तज्ज्ञ शिक्षक आहेत. ते प्राथमिक शाळांपासून ते माध्यमिक शाळांपर्यंत शिकवतात. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढायांवरती मी बोलणार नाही. शिवाजी महाराजांनी किती लढाया केल्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी किती लढाया जिंकल्या या संदर्भाने मी बोलणार नाही, कारण मी स्वतः सुद्धा दुसरीला आल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचत आले. लहानपणापासून आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास समजून घेत असतो, परंतु यामध्ये काय शिकतो तर शिवाजी महाराजांनी कुठल्या लढाया केल्या, कुठल्या जिंकल्या, कुठले तह केले, या सगळ्या संदर्भानं आपण समजून घेत असतो. तो इतिहास आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज की जय असं का, का म्हणायचं छत्रपती शिवाजी महाराज की जय? आता या ठिकाणी मी जर एखाद्याला विचारलं की तुमच्या वडिलांचं नाव काय, समजा यांना विचारलं मी, भाऊराव बागुलांना विचारलं तुमच्या वडिलांचं नाव काय, ते वडिलांचं नाव सांगू शकतील, त्यांच्या आजोबांचं नाव सांगू शकतील, पंजोबाचं नाव सांगू शकतील. पण जर विचारलं खापर पंजोबाचं नाव तर ते मात्र सांगता येत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माला आज 394 वर्ष पूर्ण होत आहेत मित्रांनो. आणि 394 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करतो. आमच्या पंजोबाची, आमच्या खापर पंजोबाची जयंती आम्ही साजरी करत नाही. त्याचं कारण काय आहे हे आम्ही समजून घेतलं पाहिजे. महापुरुषांच्या जयंती आम्ही साजरी करतो, आमच्या आजाची, आमच्या आजोबांची, पंजोबांची जयंती आम्ही साजरी करत नाही. त्याचं कारण असं की आमच्या आजोबांनी पंजोबांनी आमच्या कुटुंबासाठी केलेलं असतं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातल्या अखेर समाजासाठी केलं आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपल्याला साजरी करावी लागते.
पिंपरणे गावातील सर्व ग्रामस्थ विद्यार्थ्यांनाच मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि आपण सर्वांनी हजेरी लावली त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. प्रास्ताविकामध्ये फक्त एकच गोष्ट मी सांगू इच्छितो की आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये पिंपरणे गावामध्ये अशाच भव्यदिव्य आणि उत्साही किंवा विद्यार्थी केंद्रित किंवा शाळा आणि शिक्षण केंद्रित उपक्रम जास्तीत जास्त राबवता आले आणि त्यातूनच आपल्या गावाचा खऱ्या अर्थाने विकास आहे असं आज तरी मला वाटतं. म्हणून मी गावकऱ्यांना असं आवाहन करीन, विनंती करीन की अशा प्रकारच्या कार्यक्रमांना आपण जास्तीत जास्त हजेरी लावून आणि प्रोत्साहन देऊन आम्हा सर्वांना सहकार्य करावं अशी आपणा सर्वांच्या वतीनं मी आमच्या शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं आपणास विनंती करतो. आज इथं शाळकरी शाळेतल्या मुलांनी काही ड्रेपरी केलेल्या आहेत, त्याची स्पर्धा इथं ठेवलेली आहे. तसंच मध्यंतरीच्या काळामध्ये काही गावातील मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धामध्ये सहभागी झाले होते, अशाही मुलांचा इथं सत्कार होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा केल्या होत्या. त्यांची वेशभूषा स्पर्धा झाली. त्या स्पर्धेचे विजेते निवडले गेले, तर विजेत्या विद्यार्थ्यांना रोख रकमेसह ट्रॉफी आणि पुस्तकं भेट दिली गेली. या कार्यक्रमासाठी शिवजयंती उत्सव समितीतील किशोर जोरवेकर, संजय बागुल, निलेश बागुल, राहुल निकम, संदीप ठोंबरे, राहुल बागुल, सुधीर रोहम, सनी राहिंज, पोपट साळवे, संचित भारती, गोकुळ ठोंबरे, प्रसाद मांडे, प्रदीप मांडे, योगेश ठोंबरे, अनिल ठोंबरे, सतीश ठोंबरे, प्रल्हाद ठोंबरे, संतोष वरपे, चेतन पवार, आदित्य मांडे यांच्यासह शिवजयंती उत्सव समिती, परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, ग्रामस्थ यांनी मोलाचे परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन संजय बागुल आणि निलेश बागुल यांनी केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.